नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. सध्या मुलांच्या मनात काही संभ्रम आहेत की टी टीची एक्झाम द्यावी की सी टेटची एक्झाम द्यावी. दोन्ही परीक्षाची काठिण्य पातळी सारखीच आहे. पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरती प्रक्रियेत पात्र होण्यासाठी या दोन्ही परीक्षांपैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मी तर म्हणेल, तुम्ही दोन्ही परीक्षांसाठी तयार असणं आवश्यक आहे. सध्या दोन्ही परीक्षांचे नोटिफिकेशन अजूनही आलेले नाही. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी आत्तापासूनच सुरू करा. तुमचे अवघड विषय चांगले करून ठेवा, नोट्स बनवा. परीक्षेपर्यंत तुमचे डबल रिव्हिजन झाले पाहिजे. परीक्षा कोणतीही असो, आपण तयारीत असायला हवं. गृहिणींनीही आपला संसार सांभाळून आपले पुढचे शिक्षण चालू ठेवायला हवं. स्पर्धा परीक्षांची तयारी करायला हवी. यश शेवटी तुमचेच आहे. मला असं वाटतं, प्रत्येक स्त्रीने स्वाभिमानी असायला हवं. टी टी किंवा सी टेटविषयी कोणतीही समस्या असेल, काही अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या समस्यांचे निर निरसन नक्की केले जाईल. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.